नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डेअरी फार्ममध्ये जाऊन भेट देणार आहोत मित्रांनो. शिवकृपा डेअरी फार्म म्हैस खरेदी विक्री, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, गाव वाखारी म्हणून मित्रांनो वसमत तालुक्यामध्ये येते. त्या गावी जाऊन तुम्हाला मी एका डेअरी फार्मला चांग भेट देणार आहोत मित्रांनो. त्या ठिकाणी त्यांच्याकडे तीन चार पाच सहा महिन्या लागलेल्या म्हशी मित्रांनो तुम्हाला तपासून म्हशी भेटून जातील. जाफर जातीच्या आणि मुरा जातीच्या प्युअर गॅरंटीच्या मित्रांनो म्हशी तुम्हाला भेटून जातील. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो. संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, गाडी आलेली आहे. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला काय म्हशीची किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये सांगा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो आणि व्हिडिओ शेअर करा. मी आता सातेफळ गावामध्ये आहे. सातेफळ गावातून मित्रांनो निघालो आता वाखारी नीट डेअरी शिव शिवकृपा डेअरी फार्मला भेट देणार आहोत मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला मी प्युअर मुरा आणि जाफराबादीच्या म्हशी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो संपूर्ण म्हशीची गॅरंटी राहील, तपासून भेटून जाईल तुम्हाला मित्रांनो. तीन चार पाच सहा सात महिन्यापर्यंत मित्रांनो लागलेल्या म्हशी त्यांच्यापाशी आहेत. गाडी आलेली आहे मित्रांनो. तर आता मी निघालो. तर वसमत तालुक्यातल्या कोणा शेतकऱ्याला म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपासच्या संपूर्ण शे म्हैस बाजारामध्ये असतात. परभणी ना परभणी खंडोबा म्हैस बाजार आणि आपल्या नांदेडचा नांदेडचा का कामठा म्हैस बाजार, जवळपासच्या संपूर्ण वसमतच्या म्हैस बाजारामध्ये पण त्यांची दावण असते. तर कोणाला म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, आमचं सातेफळ गाव आहे. तर या गावातून मी निघालो मित्रांनो थेट आता शिवकृपा डेअरी फार्मला भेट द्यायला. तर भेटूया मित्रांनो व्हिडिओमध्ये. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो मित्रांनो. संपूर्ण म्हशी काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो आणि शेतकऱ्याचा नंबर पण देतो मित्रांनो, पाहू शकता नंबर आहे मित्रांनो, हे नोट करू शकता तुम्ही. आणि आतमध्ये मित्रांनो इकडे बारा आहेत का म्हशी
हा, इकडे बारा, बाहेर दोन.
मित्रांनो? या या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, ह्या आतमध्ये बारा आहेत आणि बाहेर मित्रांनो दोन आहेत. संपूर्ण तुम्हाला म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि फेसबुक पेजवर मित्रांनो कोणी नवीन असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, तुमच्या समोर आहे. संपूर्ण तुम्हाला म्हशी काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. एका कडापासून सुरुवात करतो मित्रांनो. यांच्यापाशी मित्रांनो तुम्हाला चार महिन्याच्या, पाच महिन्याच्या, सहा महिन्याच्या, सात महिन्याच्या तपासून गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. तर या ठिकाणी विलेल्या पण म्हशी आहेत आणि पाहू शकता. याची काय म्हणली किंमत?
ही विलेली आमच्याकडे हल्ले आहे.
विलेली आहे का? हा,
तीन तीन लिटर दूध येईल, दोन टाइम सहा लिटर दूध येईल.
दोन टायमाचे मित्रांनो सहा लिटर दूध आहे. याची किंमत काय ठेवली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत ठेवली मित्रांनो. दुधाची गॅरंटी गॅरंटी पक्की.
तीन लिटरची गिरायकाच्या घरची गॅरंटी.
हां, तीन लिटरची दुधाची गॅरंटी मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे मित्रांनो रिंग मोर आलेले आहेत आपल्या यांच्या डेअरी फार्मवर.
मोरा दुधा मापाची
तर क्वालिटी तुमच्या समोर मित्रांनो. आडेलची पण सड पाहू शकता मित्रांनो.
सडपाड दाखवा.
हिची काय म्हणली किंमत?
चार महिन्याची तपासून आहे.
चार महिन्याची तपासून भेटेल.
तिला दोन दोन लिटर दूध आहे दोन्ही टाईम.
दोन दोन लिटर दोन टायमाला आता सध्या दूध चालू आहे का?
चालू आहे.
तर किंमत हिची कमी जास्त होईल ना?
पंच्याऐंशी हजार रुपये हा सांगायचे, कमी जास्त रेट होतात.
पंच्याऐंशी हजार ना कमी? मित्रांनो, सांगायची किंमत आहे, कमी जास्त व्यवहारामध्ये होईल. तुम्ही येऊन या ठिकाणी यांच्या डे डेअरी फार्मला भेट द्या. गॅरंटीच्या मुरा रिंग मुरा रिंग मुरा मित्रांनो म्हशी आणलेल्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, ही पण एक नंबर म्हैस आहे. हिची काय म्हणली किंमत?
ही साडेचार महिन्याची गाभण आहे. चालेल.
साडेचार महिन्याची गाभण आहे मित्रांनो.
हा, हिला बी दूध आहे, एक टाइम तीन साडेतीन लिटर दूध आहे.
एका टाइम मित्रांनो साडेतीन लिटर दूध चालू आहे.
हा,
मायांगा साडेची पक्की गॅरंटी.
सगळी सगळी गॅरंटी पूर्ण.
हिची काय म्हणली किंमत?
मायांगाची, सडाची, गाभणीची गॅरंटी. तुमच्या घरी नेऊन चेक करायची, नंतर आपल्याला पैसे वाट लावून द्यायचे, काय अडचण नाही.
ठीक आहे. तर हिची काय म्हणली किंमत?
ही सात महिन्याची गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे मित्रांनो म्हैस. हिची किंमत काय ठेवली?
पान म्हैस दाखवा ना एकदा पाठीमागून.
मित्रांनो, म्हैस पाहू शकता तुम्ही, एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. आटेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
जातीला पितीला सगळ्या गोष्टी. आता दूध नाही, तिला आटलेली आहे ती.
आटलेली आहे मित्रांनो.
हा, जात दाखवा एकदा तिची.
हिची काय म्हणली किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये हिची पण.
सात महिन्याची गाभण, चेक करून घे.
सात महिन्याची मित्रांनो लागलेली म्हैस आहे. तपासून भेटेन तुम्हाला, संपूर्ण गॅरंटी राहील हिची.
हम्म. पूर्ण पूर्ण.
तर व्यवहारामध्ये किंमत पण कमी जास्त होईल मित्रांनो.
जाती बितीला सगळं.
ही पण हिची पण क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता.
तिला दोन टायमचं सहा लिटर दूध चालू आहे आता सध्या, तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर मित्रांनो, दोन टायमात सहा लिटर दूध चालू आहे. आणि किती महिने लागली आहे ही?
हम्म. ते साडेतीन महिन्याची गाभण आहे, तपास.
साडेतीन महिन्याची मित्रांनो.
सड पाट एकदा बघू द्या ना.
सड पाहू शकता तुम्ही,
अंतर, सडाचं अंतर, जात, सगळ्या गोष्टी दाखवून द्या.
सड पाहू शकता मित्रांनो. रिंग मुरा आहे, प्युअर रिंग मुरा आहे मित्रांनो.
दोन टायमाचं सहा लिटर दूध, प्युअर रिंग मुरा.
दोन टायमात सहा लिटर दूध चालू आहे सध्या.
साडेतीन महिन्याची चेक करून,
साडेतीन महिन्याची महिने आहे ना, साडेतीन महिन्याची मित्रांनो लागलेली आहे.
चेक करून, चेक करून साडेतीन.
हिची काय म्हणली किंमत?
ही दुसऱ्यानं वगार आहे, चार महिन्याची.
दुसऱ्या वगैरे मित्रांनो, चार महिन्याची लागलेली आहे.
हिला दूध नाही आता, आटलेली आहे.
दूध नाही, आडलची आटलेली आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो.
हा,
एक नंबर म्हैस आहे, रिंग मुरामध्ये येते ही पण जातीमध्ये येते.
हो, जातीमध्ये.
हिची काय म्हणली किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार मित्रांनो. तर या साईडच्या संपूर्ण तुम्हाला म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पलीकडे साईडला पण म्हशी आहेत मित्रांनो, त्या ठिकाणी पण तुम्हाला मी जाऊन दाखवतो. यांच्यापाशी मित्रांनो विलेला पण म्हशी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. ही साईडच्या संपूर्ण म्हशी काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही साईड राहिलेली आहे, हिचं पण सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
इलेली हिला हे वासरू आहे कसं.
विलेली आहे मित्रांनो, गावरान म्हैस आहे.
हम्म.
हिला दूध काय चालू आहे?
पाच लिटर दोन टाइम्स.
दोन टायमाचं मित्रांनो पाच लिटर दूध चालू आहे. हिच्या खाली काय आता हल्ली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हल्ले आहे सगळं. हा, तीन थानाचं अडीच अडीच लिटर दूध गॅरंटी, दोन्ही टाइमचं पाच लिटर. एक थान हल्ल्याला थोडं.
हे अलीकडचं आहे का?
हा, आली का?
अलीकडचं मित्रांनो हे हल्ली आहे, पाहू शकता तुम्ही. दुधाची गॅरंटी पक्की मित्रांनो.
हा, पक्की पक्की गॅरंटी.
ही पण गावरान म्हैस आहे. हिची काय म्हणली किंमत?
हिचे बहात्तर.
बहात्तर हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. सड पाहू शकता तुम्ही. किती महिने लागलेली आहे?
नाही नाही, ही इलेली दुसऱ्या नाही.
विलेली काय? दुसऱ्या विताना मित्रांनो आहे.
ते ते मधलं वगार आहे. हिला बी तीन थानाचं अडीच अडीच लिटर दूध आहे.
मधलं वगैरे पाहू शकता तुम्ही. अडीच अडीच लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
कासाला वगार आहे.
कसाला वगैरे आहे तर पाहू शकता तुम्ही.
दुधाची गॅरंटी पक्की?
तिची अडीच अडीचची गॅरंटी.
हिच्या अडीच अडीच लिटरची गॅरंटी मित्रांनो. पाच लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे गावरानमध्ये. किंमत काय म्हणली याची?
बा
बहात्तर हजार का?
सांगायचे कमी जास्त होतात.
कमी जास्त होईल मित्रांनो.
हम्म.
हिची काय म्हणली किंमत?
ते सहा जाते जाफरमध्ये दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, सहा दाताला दाताला सहा आहे, जाफरमध्ये आहे. अडल चार महिन्याची गाभण आहे मित्रांनो, तपासून भेटेल तुम्हाला.
चार महिन्याची गाभण आहे.
अडलची स सड पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
तिला अडीच अडीच लिटर दूध आहे दोन दोन
दूध काय चालू असतं त्याला?
अडीच अडीच
अडीचशे अडीच लिटर दूध चालू आहे. पाच टाईम मित्र, प- दोन टायमाच मित्रांनो, पाच दोन टायमाच पाच लिटर दूध चालू आहे.
पाच लिटर दोन टाइम.
जाफरमध्ये येते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हाईट बीट सगळ्या गोष्टीला चांगलं आहे.
एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. किंमत व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची, तिची कमी जास्त होतात.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची, तिच्या कमी जास्त होईल. हिची काय म्हणली किंमत?
हे चार महिन्याची गाभण आहे. तिला दोन टायमाचं सहा लिटर दूध चालू आहे.
च- चार महिन्याची मित्रांनो गाभण आहे. हा, दोन टायमात दूध किती म्हणले?
तीन तीन लिटर, सकाळी तीन, संध्याकाळी तीन.
तीन सहा लिटर प्लस झाली मित्रांनो म्हैस. सध्या या सहा लिटर दूध चालू आहे.
ऑर्डरची क्वालिटी हे सगळ्या गोष्टी बघू द्या.
आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, सडाचं अंतर पण पाहू शकता तुम्ही.
अरे
हिची काय म्हणली किंमत?
ही पाच महिन्याची गाभण आहे. तिला बी अडीच तीन अडीच तीन लिटर दूध चालू आहे दोन्ही टाइम.
पाच महिने मित्रांनो, पा पाच महिन्याची गाभण ना,
हम्म पाच महिने तपासून.
तपासून मित्रांनो पाच महिन्याच्या गाभण म्हैस आहे मित्रांनो. सड पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, कासोटा पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे.
खाली सोड बघा ना.
स- आता गा पाच महिन्याची गाभण आहे तरी पण दूध चालू आहे मित्रांनो हिला.
पाच महिने हा दूध चालू.
हिची काय म्हणली किंमत
ही साडेचार महिन्याचे, तिला अडीच अडीच लिटर दूध चालू आहे दोन्ही टाइम. खाली बघा.
मित्रांनो? अं, साडेचार महिन्याची ना, साडेचार महिन्याची दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो, साडेचार महिन्याची लागलेली आहे आणि अडीच अडीच लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
हा साडेचार महिने दुसऱ्या हितामध्ये वगैरे ऑर्डर क्वालिटीला सगळ्या गोष्टीला नंबर आहे.
अडीचची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. अं, कोणी याच्यामध्ये येते?
हे सुरतमध्ये आहे.
सुरतमध्ये येते का?
हम्म.
तर अं, पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला म्हैशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न के करणं केलेला आहे. अजून दोन बाहेर आहेत म्है- मित्रांनो म्हैशी, ते दोन दाखवतो.
अरे
आणि यांच्यापाशी मित्रांनो बारक्या वगारी असतात, वगारीची पण किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मला खूप कमेंट आलेली आहे, वगारीचे व्हिडिओ बनवा, वगारीचे व्हिडिओ बनवा. तर वगारीचे पण व्हिडिओ ते ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. यांच्यापाशी मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये असतात, तर प्रत्येक बाजारामध्ये यांच्यापाशी पाच सहा अं, बारक्या वगारी पण असतात, वगारी पण दाखवतो तुम्हाला. तर पाहू शकता मित्रांनो, वगारीची पण क्वालिटी एक नंबर आहे. जातो प्युअर जातीच्या मित्रांनो म्हैशी वगारी भेटून जातील तुम्हाला.
म्हशी म्हशीचं बघा ना इथं मग नंतर.
मित्रांनो हे दोन म- म्हशी राहिल्या होत्या. तर दादा याची काय म्हणली किंमत?
हा हे चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे आणि
तिला दोन दोन लिटर दूध आहे. हे हल्ले आहे सोबत तिच्या, ह्या अलीकडचा.
अलीकडचे मित्रांनो हल्ली आहे, दोन दोन लिटर दूध चालू आहे दोन टाईम मित्रांनो.
हा दोन्ही टाइम.
पाहू शकता या को- रिंग मुरामध्ये येते काही?
हा मुरामध्ये मुरा.
मुरामध्ये येते मित्रांनो. गॅरंटी पक्की राहील ना याची?
हा तपासून चार महिन्याची गाभण तपासून आहे.
चार हिची काय म्हणली किंमत?
काय हिचे सत्तर हजार रुपये सांगायचे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
स सत्तर हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये कि- किंमत अ, कमी जास्त होईल. आणि हिची काय म्हणली?
ती साडेतीन महिन्याची गाभण आहे. तिच्या हा ही कासाला वगार आहे, तिच्या दोन्ही टाइम अडीचशे लिटर दूध आहे तिला.
साडेतीन महिन्याची मित्रांनो गाभण आहे. कासाला कासाला वगैरे आहे.
वगार आहे,
दोन टाइम अडीच अडीच लिटर दूध आहे ना, पाच लिटर दूधचा येईल आहे मित्रांनो सध्या आता.
दोन टायमाचं पाच लिटर दूध आहे तिला. आता
आटेलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे. हे कोणत्या गावामध्ये येते का? गावरान सुरतमध्ये येते मित्रांनो.
नाही नाही सुरतमध्ये मुराद.
तर कोणाला मित्रांनो यांच्या याच्या यांच्या तपासून भेटून जाईल तुम्हाला मित्रांनो.
साडेतीन महिन्यात तपासून
कोणाला यायचं असेल तर तुम्ही कुठं कुठे येऊ शकता सांगा,
वाखारी शिवकृपा डेअरी फार्म म्हैस खरेदी विक्री वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस एकतीस सव्वीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदोतीस अठ्ठावीस ऐंशी.
हां, तर मित्रांनो हां, तर आपल्या चॅनलद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल, म्हणजे बाजारात बाजारामध्ये पण आले तर कमी जास्त होईल.
शंभर टक्के व्यवहारात जमून देऊ.
आणि इथं हां,
बाजारामध्ये कोणत्याही वेळात, मंगळवारी वसमतला राहतो, गुरुवारी परभणी, रविवारी नांदेडला राहतो.
तर मित्रांनो तुम्ही कोणत्या पण बाजारामध्ये आपलं नाव सांगा तर व्यवहारामध्ये किंमत गॅरंटीच्या म्हशी मित्रांनो तुमच्या.
बस बिलकुल बिलकुल शंभर टक्के शंभर टक्के मार्केटपेक्षा दोन हजार रुपयानं तुम्हाला व्यवहारात स्वस्त देऊन टाकू जनावर.
हां, तर मित्रांनो यांच्या तुम्ही गावामध्ये येऊ शकता. वाखारी गाव आहे मित्रांनो, वसमत तालुक्यामध्ये येत आहे, त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
वाखारी झाले
आणि मित्रांनो तुम्हाला मी सांग सुरुवातीला सांगलेलं आहे, यांच्यापाशी मित्रांनो मुरा आणि जाफराबादच्या वगैरे भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर दादा याची काय म्हणली किंमत?
याचे सोळा हजार.
सोळा हजार रुपये. मुरामध्ये येते का रिंग याच्यामध्ये येते, जाफरमध्ये येते.
हे हे जाफरमध्ये हां, हे दीड वर्षाची, हिचे सतरा.
किती वर्षाची असणार ती? हिची काय म्हणली किंमत? सतरा हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती जाफरमध्ये येते ना ही?
ही जाफरमध्ये हा दीड वर्षाची, दीड दीड वर्षाची.
किती वर्ष? दीड वर्षाची ही पण. ही कोण्या जातीमध्ये येते?
हे मिक्समध्ये आहे.
मिक्समध्ये येते का?
हां,
मुरामध्ये येते का? तर मित्रांनो हिची काय म्हणली किंमत?
हिचे अठरा,
अठरा हजार रुपये किंमत सांगायला. तर हिची काय म्हणली?
त्याचे बारा हजार रुपये.
बारा हजार. एक वर्षाचा आहे का?
हो, एका वर्ष.
एक वर्षाचा आहे, जाफरमध्ये येते ना ही.
हो,
तर मित्रांनो पाहू शकता हे हे म्हशी जे आहेत मित्रांनो.
ते म्हशीचे
तर कोणाला पाहिजे असेल तर चांगल्या क्वालिटीमध्ये मित्रांनो बारकी वगैरे भेटून जातील तुम्हाला जाफरमध्ये आणि मुरामध्ये आणि गावरानमध्ये पण भेटून जाईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
जे म्हणलं ते.
तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आजचा आपला बोर्डा बोर्डा शेळी बाजाराचा व्हिडिओ आपला चॅनल आलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो. थोडा टाईम असल्यामुळे या ठिकाणी मी यांच्या शिवकृपा डेअरी फार्मवर भेट दिलेली आहे. तर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या चार महिन्याच्या, पाच महिन्याच्या, सहा महिन्याच्या लागलेल्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या गावामध्ये येऊ शकता. वाखारी गाव आहे मित्रांनो, तालुका वसमत जिल्हा हिंगोली आहे. तुम्ही कधी पण या, यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कधी पण कॉन्टॅक्ट करा. क आपलं चॅनलचं नाव सांगा, खरेदी खरेदी क करायला या या ठिकाणी यांच्या भेट द्या एकदा शिवकृपा डेअरी फार्मवर. तर तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे चॅनलद्वारे कोणी आलं तर व्यवहारामध्ये किंमत पण कमी जास्त होणार आहे.